नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत ज्याने मराठी साहित्य आणि प्रकाशन विश्वात अक्षरशः धुमाकूळ घातला, अनेकांना प्रेरणा दिली.
अगदी.
मी बोलतोय डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या आमचा बाप अँड आम्ही या प्रसिद्ध पुस्तकाबद्दल. आपल्याकडे ना यावर आधारित काही छान समीक्षा आहेत, लेख आहेत, काही नोंदी आहेत. त्यांच्या आधारावर आपण या पुस्तकाचं महत्त्व, त्याचे पैलू हे सगळं जरा खोलात जाऊन पाहूया. काय वाटतं, काय आहे असं वेगळंपण या पुस्तकात, इतकं यशस्वी का झालं हे?
नक्कीच. म्हणजे बघा, हे पुस्तक फक्त एका कुटुंबाची गोष्ट नाहीये, ते एका मोठ्या सामाजिक बदलाचं, एका ध्येयाच्या प्रवासाचं प्रतिबिंब आहे असं म्हणता येईल.
बरोबर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्या विचारांनी भारावून जाऊन अगदी म्हणजे अत्यंत वाईट परिस्थितीतून एका कुटुंबाने कसं यश मिळवलं त्याची ही कहाणी आहे. आणि एक महत्वाचा मुद्दा अनेक समीक्षकांनी मांडलाय की हे पुस्तक दलित साहित्याच्या म्हणजे दलित समाजाच्या अनुभवांवर आधारित जे लेखन असताना त्याच्या पारंपरिक चौकटींना कुठेतरी आव्हान देतं.
अच्छा, कसं काय?
कारण यात फक्त वेदना किंवा विद्रोह यावर जोर नाहीये, तर एक सकारात्मक दृष्टिकोन आहे. व्यावहारिक मार्ग कसा काढला त्यांनी यावर जास्त लक्ष आहे, जे त्या काळातल्या अनेक आत्मकथनांपेक्षा खूप वेगळं वाटतं.
इंटरेस्टिंग. आणि याची लोकप्रियता, अरे बापरे, आकडेवारी पाहिली की खरंच विश्वास बसत नाही. जानेवारी 2021 पर्यंत 201 मराठी आवृत्त्या.
201, अविश्वसनीय आहे.
हो ना. आणि फक्त मराठीत नाही, जगातल्या 20पेक्षा जास्त भाषांमध्ये अनुवाद झालेत. म्हणजे अगदी फ्रेंच, स्पॅनिश, थाय, कोरियन.
हो, कोरियनमध्ये तर खूपच म्हणजे प्रचंड लोकप्रिय ठरलं हे पुस्तक. पण अधिक फक्त 4 महिन्यात.
हो, हे फक्त पुस्तकाचं यश नाहीये मला वाटतं. यातले जे विचार आहेत ना, ते जगाला कुठेतरी भावलेत. त्याची वैश्विकता दिसते यात.
अगदी अगदी.
चला तर मग आपल्या श्रोत्यांच्या आधारावर या पुस्तकाच्या जडणघडणीत आणि लेखकाच्या प्रवासात जरा आणखी खोलवर जाऊया. या पुस्तकाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य सुरुवातीलाच दिसतं. याची सुरुवात ती बाबासाहेब आंबेडकरांना समर्पित आहे.
हो.
लेखक काय म्हणतात बघा, आमच्या आई-वडिलांनी आम्हाला जन्म दिला असला तरी माणूस म्हणून त्यांना व आम्हाला जगण्याचा हक्क मिळवून दिला तो सर्वस्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. व्यापक अर्थाने आम्हा सर्वांचे बाप असलेले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
ही भावना, ही कृतज्ञता पूर्ण पुस्तकात जाणवते.
अगदी. याच प्रेरणेचा धागा पुस्तकात सतत आहे. आणि मग इथूनच पुस्तकाचा खरा प्रवास सुरू होतो.
बरोबर. हीच आंबेडकरवादी प्रेरणा या पुस्तकाचा आणि जाधव कुटुंबाचा आधारस्तंभ आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि लेखक डॉक्टर नरेंद्र जाधव, त्यांच्याबद्दल बोलायचं तर त्यांची ओळख खूप मोठी आहे. बहुआयामी व्यक्तिमत्व आहे त्यांचं.
ते आंतरराष्ट्रीय ख्यातीचे अर्थतज्ज्ञ आहेत, शिक्षण क्षेत्रातलं योगदान मोठं आहे, प्रभावी वक्ते आहेत, विपुल लेखन करणारे लेखक आहेत आणि राज्यसभेचे माजी सदस्य म्हणूनही त्यांनी काम पाहिले.
बरोबर. RBIमध्ये होते ना ते?
हो, भारतीय रिझर्व्ह बँकेत म्हणजे RBIमध्ये जवळपास 31 वर्ष त्यांनी वेगवेगळ्या पदांवर काम केलं. अगदी मुख्य सल्लागार, मुख्य अर्थतज्ज्ञ म्हणजे चीफ इकॉनॉमिस्ट अशा महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या.
31 वर्ष.
आणि इतकंच नाही, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे IMF तिथेही त्यांनी काही काळ सल्लागार म्हणून काम पाहिलंय.
काय सांगताय! म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरचा अनुभव आहे त्यांना आणि शिक्षण क्षेत्रातलं योगदानही तुम्ही म्हणालात तसं मोठं आहे. पुणे विद्यापीठाचे कुलगुरू होते ते काही काळ.
हो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठासारख्या मोठ्या विद्यापीठाचं कुलगुरुपद त्यांनी भूषवलंय आणि देशाच्या आर्थिक धोरणांमध्ये महत्वाची भूमिका बजावणारा जो नियोजन आयोग असतो म्हणजे प्लॅनिंग कमिशन आणि राष्ट्रीय सल्लागार परिषद, त्याचेही सदस्य होते ते.
अरे वाह! म्हणजे किती विविध आणि उच्च पदांवर काम करण्याचा अनुभव आहे त्यांना आणि तो त्यांच्या लेखनातून, विचारांमधून दिसत असणार नक्कीच.
अगदी. आणि त्यांची ग्रंथसंपदाही त्यांच्या अनुभवांसारखीच मोठी आहे. इंग्रजी, मराठी, हिंदी मिळून 40हून अधिक पुस्तकं प्रकाशित झाली आहेत त्यांची.
40?
हो, आणि त्यातही डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांवर आणि कार्यावर आधारित तब्बल 21 पुस्तकं आहेत. म्हणजे त्यांच्या चिंतनाचा तो किती महत्वाचा भाग आहे हे दिसतं.
बरोबर.
याशिवाय रवींद्रनाथ टागोरांवर त्यांनी 3 खंडांमध्ये लेखन केलं आहे. अर्थशास्त्र, समाजकारण, चरित्र, आत्मचरित्र असे अनेक विषय त्यांनी हाताळले आहेत, अगदी सहज आणि प्रभावीपणे.
आणि आमचा बाप आणि आम्ही हे याच लेखन प्रवासातलं एक अत्यंत महत्त्वाचं आणि प्रचंड गाजलेलं पुस्तक. हे त्यांचं पहिलंच पुस्तक होतं ना?
हो, पहिलंच. 1993 साली ग्रंथाली प्रकाशनांनी ते प्रकाशित केलं.
आणि पुस्तकाच्या केंद्रस्थानी आहेत अर्थातच त्यांचे वडील दामोदर जाधव, ज्यांना ते बाप म्हणतात, आई सोनाबाई ज्यांना मातोश्री म्हटलं आहे, आणि त्यांची मुलं म्हणजे स्वतः लेखक आणि त्यांचे भाऊ बहीण. अगदी म्हणजे हलाखीच्या परिस्थितीतून सुरू झालेला त्यांचा प्रवास, त्यातला संघर्ष आणि त्यातून मिळवलेलं जे अभूतपूर्व यश आहे त्याची ही कहाणी आहे. या पुस्तकातलं सगळ्यात जास्त भावणारं आणि प्रभावी पात्र म्हणजे बाप दामोदर जाधव. एक समीक्षक म्हणतात त्याप्रमाणे, हा बाप औपचारिक शिक्षणाने अडाणी, पण अनुभवांनी आणि विचारांनी कमालीचा प्रगल्भ.
बरोबर.
त्यांचं पुस्तकात केलेलं वर्णन पण खूप बोलकं आहे. मध्यम उंची, रापलेला काळा ओबडदोबड चेहरा, करारी मुद्रा, पोशाख म्हणजे नेहमी धोतर, पांढरा सदरा, खाकी कोट आणि डोक्यावर काळी टोपी.
आणि हातात काठी?
हो, हातात नेहमी एक काठी असायची. लेखक म्हणतात की ती आधारासाठी कमी आणि इतरांवर जरब बसवण्यासाठी जास्त वापरली जायची.
<laughs> हो, त्यांच्या कणखर स्वभावाची ओळख होते त्यातून. पण त्यांचं बालपण खूप कष्टात गेलं होतं, हे पण पुस्तकात येतं. नाशिक जिल्ह्यातल्या ओझर गावात जन्म. गरिबी होती, तत्कालीन सामाजिक परिस्थितीमुळं शिक्षण घेता आलं नाही.
पेपर टाकण्यापासून ते मुंबईत रेल्वे आणि मग पोर्ट ट्रस्टमध्ये नोकरी करेपर्यंतचा प्रवास सगळा संघर्षाचा आहे. अस्पृश्यतेचे चटके सोसले त्यांनी.
ते तर असणारच त्या काळात.
पण या सगळ्यावर मात केली ती डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांमुळे मिळालेल्या आत्मविश्वासाने आणि स्वतःच्या प्रचंड जिद्दीने. त्यांचा एक मंत्र होता, आपण जे करू ते A1 असलं पाहिजे.
A1 म्हणजे एकदम टॉप क्लास.
हो, हा दर्जात्मकतेचा आग्रह त्यांनी स्वतःच्या आयुष्यात पाळला आणि मुलांच्या शिक्षणातही तोच आग्रह धरला.
शिक्षणाचं महत्त्व त्यांना स्वतःच्या अनुभवातून कळलं असणार. आपण शिकलो नाही पण मुलांनी शिकलो पाहिजे, हा ध्यास दिसतो त्यांचा.
अगदी. आणि विशेषतः इंग्रजी शिक्षणावर खूप भर होता त्यांचा. ते स्वतः एका युरोपियन साहेबांच्या घरी मदतनीस म्हणून काम करताना फक्त ऐकून आणि निरीक्षण करून इंग्रजी बोलायला शिकले होते म्हणे.
काय सांगताय? फक्त ऐकून?
हो, त्यांना वाटायचं की इंग्रजीमुळे जगाचे दरवाजे उघडतात. ही दूरदृष्टी होती त्यांच्याकडे तेव्हा.
खरंय.
आणि हीच दृष्टी त्यांनी मुलांना दिली. मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देताना त्यांची तळमळ दिसायची. ते म्हणायचे, काय पण हो, पण टॉपला जायला पाहिजे.
टॉपला जायला पाहिजे.
आणि एका ठिकाणी ते मुलाला जे म्हणतात ना, ते वरवर ऐकताना जरा धक्कादायक वाटू शकतं, पण त्यामागची भावना महत्वाची आहे.
काय म्हणतात?
ते म्हणतात, असा चोर हो की दुनियाने सलाम केला पाहिजे, असा जुगारी हो की लोकांनी नाव काढलं पाहिजे. काय वाटेल ते कर, पण टॉपला जाण्याचा प्रयत्न कर.
अरे बापरे.
पण याचा अर्थ वाईट मार्गाला लागा असा नव्हता बरं का. तर जे काही कराल त्यात सर्वोत्तम बना, इतकी उंची गाठा की जग तुम्हाला ओळखेल, हा त्यामागचा खरा संदेश होता. शिकवण्याची एक वेगळी पद्धत होती त्यांची.
समजलं. हेच वेगळेपण कदाचित पु ल देशपांडेंना पण भावलं असेल. त्यांनी या बाप पात्राबद्दल जे लिहिलंय ते खूप महत्वाचं वाटतं मला.
काय म्हणाले आहेत पुलं?
पुलं म्हणतात, ज्ञान, निर्भयता आणि संघर्ष या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मंत्राचा उच्चार सतत होत असतो, पण हा विचार पचवून कृतीत आणणारा जो माणूस या पुस्तकात बाप म्हणून भेटला, त्याला कडकडून मिठी मारावी असे वाटते. आम्हा सर्व साहित्यिकांचा तो बापच आहे.
अरे वा, काय मोठी पोचपावती आहे ही. एका महान लेखकाने दुसऱ्याच्या वडिलांबद्दल काढलेले हे उद्गार त्या व्यक्तिमत्वाची उंची सांगतात.
बरोबर.
आणि या कणखर बापाला तितकीच मोलाची साथ दिली ती त्यांच्या पत्नीने, म्हणजे लेखकाच्या आईने, मातोश्री सोनाबाई.
हो, त्यांची भूमिका काय होती?
पुस्तकात त्यांची जी प्रतिमा येते ती अत्यंत सोशेक, कष्टाळू आणि मुलांच्या भविष्यासाठी सतत झटणारी अशी आहे. लेखक म्हणतात, माझ्या लहानपणीची बाई मला आठवते, ती सतत राब राब राबणारी. त्या फक्त गृहिणी नव्हत्या. गरज पडली तेव्हा त्यांनी माळव्याचा म्हणजे भाजीपाला विकण्याचा व्यवसाय करून संसाराला आर्थिक हातभार लावला. त्यांचा स्वतःचा स्वाभिमान होता.
अच्छा.
त्यांचा मोठा मुलगा JD Jadhav collector झाल्यावर त्या स्वतःला अभिमानाने कलेक्टरची आई म्हणवत असत. यातून त्यांचं मुलांच्या यशात स्वतःला पाहणं आणि त्याचा अभिमान बाळगणं दिसतं. काही नोंदी सांगतात की मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी प्रसंगी स्वतःच्या गरजाही बाजूला ठेवल्या.
खरंय. म्हणजे हे पुस्तक फक्त बाप आणि आईचीच गोष्ट नाहीये, एका समीक्षकाने म्हटलं तसं यात साधारण 100 वर्षांचा सामाजिक पट दिसतो आणि जाधव कुटुंबाच्या 4 पिढ्यांचा संघर्षमय पण आशावादी प्रवास आहे.
बरोबर. गरिबी तर होतीच, सामाजिक अन्याय, अस्पृश्यतेचं दाहक वास्तव समोर होतं.
हो.
पण या सगळ्यातही मूल्यांची जपणूक करत शिक्षणाच्या माध्यमातून एका कुटुंबाने जो प्रवास केलाय ना, तो थक्क करणार आहे.
ते वडाळ्याच्या घराचं वर्णन आहे पुस्तकात. एका छोट्याशा खोलीत 9 जण, आजी, आई-वडील, 4 भाऊ आणि 2 बहिणी एकत्र राहत होते. ते वाचताना पण अंगावर काटा येतो. किती अडचणींवर मात केली असेल त्यांनी.
हो, आणि या बिकट प्रवासात त्यांना सतत ऊर्जा आणि दिशा मिळाली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेतून. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा बाबासाहेबांनी दिलेला मूलमंत्र जाधव कुटुंबाने फक्त ऐकला नाही, तर तो अक्षरशः जगला. वडील दामोदर जाधव स्वतः आंबेडकरी चळवळीत सक्रिय होते, म्हणजे बाबासाहेबांच्या सामाजिक आणि राजकीय हक्कांसाठीच्या लढ्यात.
अच्छा.
ते मुलांमध्येही हीच मूल्य आणि विचार रुजवण्याचा सतत प्रयत्न करत. एका ठिकाणी बाप म्हणतात, शाळेत मास्तरांनी आम्हाला प्रवेश दिला नसता, पण मास्तरांनी कायद्यानं प्रवेश दिला आणि आमच्या प्रगतीची वाटचाल सुरू झाली. यातून त्या काळात शिक्षणाचं महत्त्व आणि त्यासाठीचा संघर्ष दोन्ही दिसतो.
यामुळेच मला वाटतं हे पुस्तक फक्त एका दलित कुटुंबाचं आत्मचरित्र राहत नाही, तर ते एका व्यापक मानवी संघर्षाचं आणि त्यातून मिळणाऱ्या सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक बनतं.
अगदी. आणि पुस्तकाचा आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे यात फक्त लेखकानेच लिहिलेलं नाहीये.
हो, हे पण महत्वाचं आहे. त्यांच्या भावंडांनी पण लिहिलंय ना.
हो, GD Jadhav माजी IAS अधिकारी, सुधाकर जाधव माजी पोलीस अधिकारी, दिनेश जाधव माजी प्राध्यापक यांनीही प्रत्येकी एक प्रकरण लिहिलं आहे.
आणि एवढंच नाही?
नाही, एवढंच नाही, तर वहिनी वसुंधरा जाधव यांनी आम्ही साऱ्याजणी या नावाने स्त्रियांच्या दृष्टिकोनातून लिहिलेलं प्रकरण आहे आणि भाची अपूर्वा जाधव हिने पुढच्या पिढीचं प्रतिनिधित्व करणारं जनरेशन नेक्स्ट हे प्रकरणही यात आहे.
म्हणजे कुटुंबातील सगळ्यांच्याच भावना आणि अनुभव आले आहेत यात.
हो, आणि या सगळ्या प्रकरणांमध्ये एक कमालीचा प्रांजळपणा आहे, मोकळेपणा आहे. सुरुवातीला आलेली अपयश, काही चुकलेले निर्णय याची कबुली आहे त्यात, तर नंतर मिळवलेल्या यशाचा अभिमानही आहे. अगदी, ज्यांनी मदत केली मग ते कोणीही असोत, त्यांच्याबद्दल कृतज्ञता आहे आणि समाजातील अन्यायकारक रूढींबद्दल चीडही आहे. पण महत्वाचं म्हणजे हे सगळं सांगताना कुठेही कटुता नाही, द्वेषभाव नाही.
हा बॅलन्स साधणं महत्वाचं आहे.
अगदी. एकूण सूर हा सकारात्मक, आशावादी आणि प्रेरणा देणारा आहे. वाईट घटनांचे उल्लेख येतात, पण ते त्या परिस्थितीचं चित्रण म्हणून, त्यात कोणाबद्दल द्वेष पेरण्याचा हेतू दिसत नाही. हा समतोल खूप महत्वाचा आहे.
आणि आता एक अत्यंत रंजक भाग, तो म्हणजे या पुस्तकाची भाषाशैली.
हे या पुस्तकाच्या यशाचं एक मोठं गमक मानलं जातं. काय म्हणतात आपले श्रोते याबद्दल?
निश्चितच भाषा हे या पुस्तकाचं मोठं बलस्थान आहे असं अनेक जण मानतात. यातनं दोन प्रकारच्या भाषांचा सुंदर मिलाप दिसतो.
अच्छा.
एकीकडे लेखकाची स्वतःची प्रवाही, ओघवती आणि सुसंस्कृत प्रमाण मराठी भाषा आहे, जी आजच्या आंतरराष्ट्रीय स्तरावर वावरणाऱ्या उच्च शिक्षित लेखकाची प्रतिमा उभी करते.
बरोबर.
पण त्याचवेळी जेव्हा वडील बोलतात किंवा कुटुंबातले इतर सदस्य बोलतात, तेव्हा त्यांचे संवाद त्यांच्या अस्सल रांगड्या बोलीभाषेत येतात.
उदाहरणार्थ?
जसं वडील स्वतःच्या नावामागे राव लावणं आवडत नसल्याचं सांगताना म्हणतात,
वडील वडील म्हणतात ते भेंडीच्या भाजीवानी बुळबुळत लागतंय किंवा काय बी झालं तरी हेच्या मारीखाली काम करणार नाही. <laughs>
हो हो, अशा वाक्यांमधून ती पात्र, तो काळ, ते वातावरण एकदम जिवंत होतं आपल्यासमोर.
खरंय. आणि हे सगळं कथन प्रथम पुरुषी निवेदनात आहे, म्हणजे लेखक स्वतः सांगतो ही कहाणी. पण काही समीक्षक म्हणतात की हे निवेदन करताना लेखक जणू काही काळ वडिलांच्या भूमिकेत शिरतो, त्यांचे अनुभव स्वतः जगतो.
हो, एका समीक्षकाचं वर्णन खूप छान आहे. जणू त्यांच्या कुडत्यात प्रवेशून त्यातला कष्टाने कमावलेला घामट रुपया अनुभवून, त्यांच्या चालून विरून पातळ झालेल्या वाहनांत पाय खुपसून आणि त्यातील जीर्णपणा अनुभवून.
काय सुरेख वर्णन आहे.
हे वर्णन लेखकाच्या पात्रांशी असलेल्या एकरूपतेबद्दल आणि सहानुभूतीबद्दल खूप काही सांगून जातं आणि याच शैलीमुळे वाचक कथेशी भावनिकदृष्ट्या जोडला जातो.
अगदी. आणि या सगळ्या गुणांमुळे पुस्तकाने वाचकांना अक्षरशः जिंकून घेतलं. ग्रंथालीसारख्या वाचक चळवळीतून उभ्या राहिलेल्या प्रकाशनाची ही निर्मिती. एका स्रोतानुसार 1993 साली जेव्हा पुस्तक प्रकाशित झालं, तेव्हा त्या प्रकाशन समारंभातच पहिल्या आवृत्तीच्या सगळ्या प्रती संपल्या होत्या.
काय सांगताय? प्रकाशन समारंभातच?
हो. तेव्हा कोणाला कल्पनाही नसेल की हे पुस्तक पुढे जाऊन मराठी प्रकाशन विश्वात असा इतिहास घडवेल आणि त्याच्या 201 आवृत्त्या निघतील.
खरंच, 201 आवृत्त्या, 20पेक्षा जास्त भाषांमध्ये अनुवाद, ज्यात कोरियन, फ्रेंच, स्पॅनिश, थाय अशा भाषा आहेत. अनेक पुरस्कार मिळाले पुस्तकाला.
त्याच्या पंजाबी अनुवादाला तर साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे.
हो, आणि लाखो प्रतींची विक्री. हे आकडे फक्त विक्रीचे नाहीत, तर पुस्तकाने वाचकांच्या मनावर जे गारूड केलंय त्याचे आहेत.
बरोबर. आणि समीक्षकांनी पण खूप कौतुक केले या पुस्तकाचं.
बरोबर. आपण पु. ल. देशपांडेंचा अभिप्राय पाहिलाच. ज्येष्ठ कविवर्य कुसुमाग्रज म्हणजे विवा शिरवाडकर म्हणतात, ही कथा आहे सामान्यातील एका असामान्याची, प्रगतीसाठी मुलांना सतत प्रेरणा देणाऱ्या, त्यांची मने घडविणाऱ्या एका बापाची. तर अभिनेते निळू फुले यांचा अभिप्राय तर खूपच गाजला आणि आजही वापरला जातो. साने गुरुजींनी महाराष्ट्राला आदर्श आई दिली आणि नरेंद्र जाधवांनी महाराष्ट्राला दिला आदर्श बाप.
काय जबरदस्त तुलना आहे ही.
पुस्तकाचं महत्त्व एकदम अधोरेखित होतं यातून.
हो ना.
आणि कवी वसंत बापट तर याही पुढे जाऊन एक विधान करतात, जे ऐकून आश्चर्य वाटतं. ते म्हणतात की मराठी भाषेच्या 700-800 वर्षांच्या इतिहासातील सर्वोत्तम, ऑल टाईम बेस्ट अशा पहिल्या 5 ग्रंथांमध्ये मी या पुस्तकाचा समावेश करीन. हे पुस्तक म्हणजे मराठी भाषेचे अक्षर लेणे आहे.
अरे देवा, पहिल्या 5 ग्रंथांमध्ये इतक्या मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलंय त्यांनी या पुस्तकाला.
हो, अर्थात हे त्यांचं वैयक्तिक मत आहे, पण पुस्तकाची योग्यता नक्कीच दर्शवतं. पण मग एक प्रश्न येतो मनात की सगळीकडून फक्त कौतुकच झालं की काही वेगळे मतप्रवाह पण होते, काही टीका किंवा वेगळी मतं होती का?
हा चांगला मुद्दा आहे. अर्थात इतकं गाजलेल्या पुस्तकावर थोडीफार चर्चा आणि मतभेद होणं स्वाभाविकच आहे. काही टीकाकारांनी कदाचित व्यक्तिचित्रणातल्या काही पैलूंवर किंवा काही घटनांच्या मांडणीवर प्रश्न उपस्थित केले असतील. उदाहरणार्थ, काही जणांना वडिलांची भाषा किंवा त्यांचे काही निर्णय थोडे टोकाचे वाटू शकतात.
शक्य आहे.
मात्र आपल्याकडे जे स्रोत उपलब्ध आहेत त्यानुसार एकूण विचार करता या पुस्तकाला मिळालेली सकारात्मकता आणि प्रशंसा ही कोणत्याही टीकेपेक्षा खूप म्हणजे खूपच जास्त आहे. महत्त्वाचं म्हणजे या पुस्तकाने दलित आत्मकथनाला एका वेगळ्या उंचीवर नेलं आणि त्याला फक्त त्या समाजापुरतं मर्यादित न ठेवता एका व्यापक मराठी आणि नंतर आंतरराष्ट्रीय वाचक वर्गापर्यंत पोचवलं, हे बहुतेक सगळे समीक्षक मान्य करतात.
बरोबर.
त्याने एका कुटुंबाच्या माध्यमातून मोठ्या सामाजिक स्थित्यंतराचं चित्रण केलं.
तर या सगळ्या चर्चेचा आणि आपल्या स्रोतांमधून मिळालेल्या माहितीचा आपण निष्कर्ष काय काढू शकतो? आमचा बाप आणि आम्ही हे पुस्तक फक्त एका कुटुंबाची संघर्षगाथा आणि यशोगाथा नाहीये.
नाही, त्याहून बरंच काही आहे.
ते एका विचारधारेचं, आंबेडकरवादाचं प्रत्यक्ष जीवनातलं एक रूप आहे. ते प्रचंड जिद्दीचं, आत्मविश्वासाचं आणि कष्ट करण्याच्या तयारीचं प्रतीक आहे.
अगदी.
परिस्थिती कितीही वाईट असो, सामाजिक अडथळे कितीही मोठे असोत, तरी शिक्षण, कठोर परिश्रम आणि नैतिक मूल्यांच्या आधारावर त्यावर मात करता येते आणि यश मिळवता येतं. हा खूप मोलाचा आणि मला वाटतं कायम लागू होणारा संदेश हे पुस्तक देतं.
अगदी खरंय. आणि या यशामागे ना अनेक घटकांचा संगम दिसतो. डॉक्टर आंबेडकरांची प्रेरणा, त्यांनी दाखवलेला मार्ग, वडिलांची दूरदृष्टी, म्हणजे ते टॉपला जायला पाहिजे ही महत्वाकांक्षा.
हो.
त्यांचा तो कमालीचा कणखरपणा आणि दर्जात्मकतेचा आग्रह, आपण जे करू ते एवन असले पाहिजे, आईची निस्वार्थ आणि खंबीर साथ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांची शिकण्याची आणि यशस्वी होण्याची तीव्र इच्छाशक्ती आणि त्यासाठी घेतलेले अपार कष्ट.
हे सगळं एकत्र आलं तेव्हा ते शक्य झालं.
अगदी. म्हणूनच अनेक जाणकार म्हणतात की विशेषतः घडत्या वयातील मुलामुलींनी, तरुणांनी हे पुस्तक आवर्जून वाचावं. ते फक्त माहिती देत नाही, तर जगण्याची नवी उमेद आणि प्रेरणा देतं.
आजच्या काळात आपण पाहतो की अनेकजण परिस्थितीला किंवा व्यवस्थेला दोष देत राहतात, नकारात्मक होतात. अशावेळी हे पुस्तक एक वेगळा सकारात्मक आणि कृती करायला लावणारा दृष्टिकोन समोर ठेवतं.
बरोबर.
ते फक्त उपदेश नाही करत, तर एका कुटुंबाने कसं करून दाखवलं, प्रतिकूलतेवर मात करून, याचं प्रत्यक्ष उदाहरण देतं. आणि हे फक्त दलित समाजासाठीच नाही, तर कुठल्याही पार्श्वभूमीच्या, कुठल्याही परिस्थितीत संघर्ष करणाऱ्या व्यक्तीसाठी प्रेरणादायी ठरू शकतं.
बरोबर. हाच या पुस्तकाचा वैश्विक पैलू आहे. यातल्या मानवी भावना, संघर्ष, यशाची आकांक्षा याला भाषा किंवा संस्कृतीच्या सीमा अडवू शकत नाहीत. म्हणूनच ते इतक्या भाषांमध्ये गेलं आणि परदेशातही लोकांना आपलंसं वाटलं. ते माणसाच्या आतल्या शक्तीवर विश्वास ठेवायला शिकवतं.
निश्चितच. हे सगळं ऐकल्यावर आणि आपल्या स्रोतांमधून मिळालेली माहिती पाहिल्यावर एक विचार मनात येतो. कोणत्याही व्यक्तीच्या किंवा कुटुंबाच्या जडणघडणीत आणि यशात बाप किंवा वडीलधाऱ्या मार्गदर्शकाची भूमिका किती महत्वाची असू शकते, हे या पुस्तकातून खूप प्रकर्षाने जाणवतं.
हो, नक्कीच.
पण मग आजच्या या झपाट्याने बदलणाऱ्या जगात, जिथे कुटुंब संस्था बदलते आहे, सामाजिक रचना बदलते आहे, मूल्यांची संकल्पनाही बदलते आहे, तिथेही मार्गदर्शकाची भूमिका, मग ती वडील असोत, आई असोत, शिक्षक, मित्र किंवा आणखी कोणीही, कोण आणि कशाप्रकारे प्रभावीपणे निभावू शकतं, काळाच्या ओघात त्या भूमिकेचं स्वरूप कसं बदलत असेल, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?